तर मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे समर्थ बाबर ब्लॉगमध्ये. तर समर्थ शाळेला गेलाय आणि लाडू झोपलाय, त्यामुळे ब्लॉग मी सुरुवात करते. <clears throat> आज बुधवार आहे, लेट नाही आमच्याकडं. तर चला.
आजची मी रांगोळी काढली ना, खरं सांगते बरं का ताईंनो, मला रांगोळी आजची आवडलीच नाही. फुल थोडंसं व्यवस्थित आलं नव्हतं, पण ठीक आहे.
ठिकाणी मी राजमा भिजवते संध्याकाळसाठी. तर हा राजमा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. आणि हे दोन्ही पण मी डीमार्टमधून आणले. तर ह्या पॉकेटवर राजमाच नाव होतं, पण रिअल राजमा कोणता आहे मला माहिती नाही. भरपूर वेळा मी हा राजमा आणला होता आणि बनवलासुद्धा होता. आणि हा पण मला नवीन मार्केटमध्ये दिसला म्हणून हा पण मी घेऊन आले. तर आता विचार करते की हाच भिजवायचा.
हा राजमा मी भिजवते. पाणी थोडंसं गरम करून घेतलं. तर चला, आता वाजलेत 12 वाजून 10 मिनिट. तर 6 वाजेपर्यंत चांगला भिजेल असं मला वाटतंय. थोडासाच टाकलाय दोघा तिघापुरता.
गरम पाण्यात भिजवलं आहे मी. एक साडी काढली माझी काठपदरची, तुम्ही बघितले ती साडी व्हिडिओमध्ये. तर त्या साडीचं मला वन पीस शिवू का घागरा, म्हणजे ब्लाऊज आणि स्कर्ट, ते समजा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
हीच आहे ती साडी माझ्या साखरपुड्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना. तर असा हिचा पदर आहे, हे बघा. तर ही साडी सोलापूर विहार पवाराच्यातली आहे, 2016मध्ये घेतलेली. आणि हिचं ब्लाऊज पूर्ण खराब झालं आहे. दुसऱ्या ब्लाऊजवर मी घालते, पण विचार करते की मी याचं वन पीस किंवा घागरा म्हणजे ब्लाऊज आणि स्कर्ट शिवावं. तर वन पीस छान वाटेल का ब्लाऊज आणि स्कर्ट, आणि मला त्यावर ओढणी घ्यावी लागेल ह्याला मिळती जुळती. तर कमेंट नक्की करा कुठलं छान वाटेल. साडी खूप, हिचा कपडा खूप छान आहे. तर हे 2750 40 असं काही, 49 असं काहीतरी भेटली होती मला 16मध्ये. खूप छान कपडा आहे ह्या साडीचा. ह्या साडीला आता 10 वर्ष होत आहे 2-3 महिन्यानं, तरी ही साडी खूप चांगली आहे. एक नंबर कपडा आहे हिचा, खराब झाली नाही, काहीच नाही. पण मला हिचं शिवायचं आहे, कारण ब्लाऊज मी दुसऱ्याला साडी दिली होती घालायला, त्यांनी खोलून उकलून पूर्ण खराब केले. त्यामुळं मला ह्या साडीचं काहीतरी शिवायचं आहे, कारण यावर मॅचिंग ब्लाऊज नाही आणि छान वाटेल. आणि अजून एकदा वाटतं की ऑलरेडी पिंक वन पीस आहे, ह्याचं शिवू का नको, कन्फ्यूज.
लाडू झोपलाय, समोर आला नाही, वेळ होता आणि असंही लेट नाही आहे. तर तोपर्यंत म्हणलं वाटणाची तयारी करावं. आणि हा नंदबाईने दिलेला लसूण आहे, त्यांच्या शेतामध्ये असतो.
खूप दिवसापूर्वी दिली. थोडा मी गावाकडे दिला होता आणि थोडा मला ठेवून घेतला होता. तर आता दिवाळीला जाणार, घर बंद राहणार 15-20 दिवस, तर म्हणलं त्या अगोदर वाटण बनवून ठेवावं. बुधवार पूर्ण दिवस लेटला येणार होता.
हाय कर त्यांना. हाय हाय. माझ्या व्हिडिओमध्ये छान वाटतंय ना? छान वाटते. तुला खाऊ आणलंय, तुला खाऊ आणले मी, खाऊ आणले बाबूला, खाऊ आणले मी.
काय झालं बाळाला माहित?
तू काल भांडला होता का नाही मला, रिकामी येऊ नको आमच्या घरला, खाऊ घेऊन ये म्हणला होता ना, तुला खाऊ आणले मी.
आणि लगेच तुझं ऐकलं.
हे वन पीस शिव्या.
वन पीस का? मी काय म्हणत होते, आता ही एवढा कपडा आहे ना, लांब आहे ना ही, मग असं स्कर्ट होणार नाही का? एवढं एवढं लांब आहे ते. वन पीस शिवूया, कोणतं छान वाटेल? वन पीस लगून कपडा उरते का? का नाही उरत? होईल वाटतंय मला स्कर्ट. ते काय कपाटात ठेवून ठेवून हे झाले.
म्हणजे माझ्यावर साड्या घालाय कोण नाही.
ते म्हणून तर मी असं
पण याचा ब्लाऊज मग नाही हो, ब्लाऊज होणार.
स्कर्ट झालं तर ब्लाऊज होणार नाही का? बरं झालं, मग वन पीस शिवा आणि मी परत घागरा रेडी.
वन पीसला पण लागेलच की मग.
एका साडीत वन पीस होतोय ना, मग पहिले शिवलाय की एक.
एवढा ब्लाऊजला धरून चाला, एवढा ब्लाऊजला.
कशाचं ब्लाऊज?
वन पीसचं वरती नसते का?
हां हां हां.
ती ब्लाऊजला एवढं आणि ही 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 ब्लाऊजला करू आपण.
पुढून पाठीमागून तेवढं लागल. ब्लाऊज वरच्या भागाला ना. आमचं जेवण चालू आहे. काय खाते लाडू? शेंगा चटणी, कोबीची भाजी, चपाती आणि आंब्याचं लोणचं. या तुम्ही पण जेवायला. एकाच ताटात जेवतोय आम्ही तिघं पण. खाऊ खात्यात. दादाला झोपू देऊ होय? झोप बाबा झोप, उद्या परीक्षा आहे ना, आज झोप. दादाला झोपू दे, दादाला झोपू दे. हे बघा, तेल लावलं का तुझ्या पायाला? दादाच्या पायाला तेल. आणि भांडण कधी करावं? हां, ह्या बी ह्या बी पायाला लावला. ओके ओके, झोपा, करा आराम 10 मिनिट, 10-15 मिनिट. बापरे, चावतो काय आमच्याच घरी येऊन? मनी म्याव. ओ ए, चला रे चला, चावते. ओ ग, उन्हाला बसली चांगली. किती भीतोय रे तू, किती भीतोय बघ की. म्याव डोळे तर बघ कसले आहेत. ए सम्राट, मागं सरक, चावते, चल मागं सरक. काय <laughs> सकाळी धुतलेल्या नॅपकिन छान अशा वळलेत. आई काय बनवते बाळा? फोडणी भात. फक्त फोडणी भात माहिती आहे माझ्या पोराला. राजमा चावलची तयारी चालू आहे. इथं मस्त असा आपला चावल शिजत आहे. कसं करते? शिट्टी आहे कुकरची, बंद झाली आता. मी विचार करते ग्रेव्हीवाला जर राजमा बनवलं तर पोरं ग्रेव्ही खातात, राजमा खात नाहीत. तर मी विचार करते की राजम्याचं डायरेक्ट फोडणीमध्ये ना भात मिक्स करून पुलाव टाईप करूया. तर बघूया कसं बनतंय. अजून काही नक्की नाही, समर्थला विचारून मग बनवते. कसं करते कुकर? कसं शिट्टी मारते? उहू, पुण्य भात तसं कुठं शिट्टी मारते? फुन्नी भात शिट्टी मारते. अगं माझं लाडू, काय खाल्लं तू आता? अजून फुन्नी भात तयार व्हायचाय, तयार व्हायचाय.
तर चला राजमाची भाजी बनवूया. जिरे, मोहरी आणि बनवून घेतलेली ग्रेव्ही. ग्रेव्हीमध्ये टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकलेलं होतं, खोबरं, टोमॅटो आणि छान असं ग्रेव्ही तळून घेतली आणि त्यानंतर आपले शिजवून घेतलेले राजमा टाकले. मस्त अशी चमचमीत भाजी बनवली मुलांसाठी.
काय चाललंय? नीट त्याला येते पकडता पेन्सिल सानू. त्याला असं काढ, त्याच्या 1 2 काढायला सांग, त्यांना काढते. 1 2 काढ, दीदीला काढून दाखव 1 2. अरे समो, ह्यांना व्यवस्थित पेन्सिल धरत होतं, आता विसरलं बघ. ते बघ ना <laughs> दीदी समोर किती शायनिंग मारते बघ ना. बापले बाप, उठ इकडं बसू दे, उठ. <laughs> दीदीला ये बस म्हणते. मोठ्या सोफ्यावर बसाव की बाळा. असा राजमा चावल मी अलग अलग बनवलेला आहे आणि जेवायला वाढले दाखवते. हे बघा, तिघांसाठी 3 प्लेटा काढलेत. भूक आली मग खा ना. ए दीदीन दादा खातेत. कसे झाले? भारी.
हे ही तर चिटिंग झाली. बाळा, सानू कुठे गेली? छानू, दार उघडूच ठेवले तुम्ही नालायकानो, चोर घरात येईल की. आत ए, बाहेर नको जाऊ, आत चल, आत चल. ओ, सानू सापडली की. दादा कुठं आहे? ए नाही ग सानू, दादा आधी सापडला होता, दादाने चिटिंग केले. समोर सिलेंडरच्या तेवढा जवळ जायचं नसतं, ये बाहेर. दादा शाप्या लागल डोक्याला. ते बाळाला लपू दे. पळ पळ. थांब, मी ये म्हणल्यावर ये सानू. हा, कपाट पडल की. हा, ओके ओके. सानू ये. लय भारी लपलेत, तुला लगेच सापडणार नाहीत. तिथं नाही, नाही तिथं जागा चेंज करायची असती. आई शाप्या. दिला बाय.
सुटली.